महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत आमदार प्रतिभा धानोरकर यांनी विधिमंडळात गंभीर चिंता व्यक्त केली. चंद्रपूर जिल्ह्यात मागील 3 महिन्यात 100हून अधिक तरुणी व महिला बेपत्ता झाल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच राज्यात महिलांवरील अत्याचारांमध्ये वाढ होत असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार प्रतिभा धानोरकर यांनी लवकरच शक्ती कायदा अस्तित्वात आणण्याची मागणी केली. त्यांनी सांगितले की हा कायदा जर अस्तित्वात आला तर एक प्रकारचा सुरक्षा कवच आम्हा महिलांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
ग्रामीण भागासह राज्यात महिला व मुलीवर होणाऱ्या अत्याचारात दिवसेंदिवस वाढ होताना आपल्याला दिसत आहे. देशात महिलांवर होणाऱ्या अत्याचारात महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर तर बाललैंगिक गुन्ह्यात महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी आहे. यावरून महिला खरंच सुरक्षित नाही हे स्पष्ट झालेलं आपल्याला दिसत आहे. महोदय, चंद्रपूर सारख्या छोट्या जिल्ह्यात मागील 3 महिन्याच्या काळात 100हून अधिक तरुणी व महिला बेपत्ता झालेल्या आहेत. तर राज्यात 3500 पेक्षा अधिक 16 ते 25 वयोगटातील तरुणी व महिला बेपत्ता झाल्याची माहिती आपल्याला समोर आली आहे. शासन या बेपत्ता महिलांचा खरंच शोध या ठिकाणी घेणार आहे का, असा प्रश्न मी सभागृहाला या ठिकाणी करत आहे.